मराठीचा मुद्दा जिथे होत नाही, कारण मराठी सक्तीची आम्ही केलेली आहे, महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेंनी केलेली नाही, आम्ही केले मराठी सक्तीची, कारण आम्हाला मराठी बद्दल प्रेम आहे, मराठीची अस्मिता आम्ही जाणवतो. तिसरा मुद्दा, तुम्ही जे सगळेजण म्हणताय मराठी ही कोणाची जागीर नाही, परत एकदा सांगतो, मराठी कोणाची जागीर नाही. भाजपमध्ये मराठी लोक आहेत, आमच्या शिवसेनेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची मराठी भाषेची पूर्णपणे संस्कृती पुढे घेऊन जाण्याचं काम कोण करत असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब करतायत. आणि ते करत असताना हा पूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणूस आज आमच्या बरोबर आहे. आम्ही 80 जागा लढवलोय, आम्ही 60 जागेमध्ये जिंकून आलो. हे जिंकून यायला अहो, जरा ऐकून तर घ्या, मला पूर्ण करू द्या.
बरोबर आहे, जसं तुम्ही म्हणताय डॉक्टर राजू वाघमारे की एका बाजूला मराठी जी आहे ती एकाची जागीर नाही, मात्र मराठी ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची आहे, ती सरकारची नाही आणि विरोधकांची पण नाही.
बरोबर.